लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अखेर प्रतीक्षा संपली. माफ करा उशीर झाला, पैसे ताच काढून घ्या. आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता लाडक्या बहिणींसाठी 3 दिवस महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता या 3 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुमच्या थेट बँक खात्यावरती आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, तसेच आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता मॅसेजकडे लक्ष द्या, पैसे ताच काढून घ्या, कारण की आता लाडक्या बहिणींना जास्त रक्कम देण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता 12 जिल्ह्यांची यादी देखील आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता काही जिल्ह्यांमध्ये जास्त रक्कम देखील वाटपासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता डीबीटीची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 12 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये तसेच आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये तर आता खात्यावरती जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत आता राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, खूप दिवसाची प्रतीक्षा संपली, एप्रिल महिन्याचा हप्ता आता खात्यावरती मिळणारच आहे. मात्र त्यासोबत आता अक्षय तृतीयाचं देखील राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठं गिफ्ट जाहीर केलं आहे. यामध्ये आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये देखील आता 100% बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. काळजी करू नका, कारण की आता सर्वांना याचा लाभ मिळणार आहे. कारण म्हणजेच की आता राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे तसेच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 3000 रुपये तर आता तुम्हाला मिळणारच आहेत. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा हा निर्णय पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना हप्त्याच्या लाभासाठी 2 महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणते 2 कामे केल्यानंतर म्हणजेच की आता हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी आता तुम्हाला 2 महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. तर मग आता कोणते 2 महत्त्वाचे काम केल्यानंतर हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी कोणते काम करावे लागणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील कोणत्या 12 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की आता राज्य सरकारचा लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता लाडक्या बहिणींसाठी 3 दिवस महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता या 3 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता अक्षय तृतीयेचं देखील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचं गिफ्ट जाहीर करण्यामध्ये आलं आहे, ते म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये देखील आता 100% तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला कोणतं महत्त्वाचं काम करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की एकूण 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मात्र आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता याच्यासाठी एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, ते म्हणजेच की तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. जसं की तुम्ही आता लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करून तुम्ही सहभाग घेतला आहे, त्याचबरोबर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये नाव नोंदणी करून तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. म्हणजेच की तुम्ही आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुम्ही नोंदणी केली तर तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता मिळणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 12 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 12 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, काही जिल्ह्यामध्ये आता जास्त रक्कम वाटपास मंजुरी देखील देण्यामध्ये आली असून आता डीबीटीची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. त्यानुसार आता जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 12 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की या 12 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मग आता हे कोणते 12 जिल्हे आहेत, सविस्तर 12 जिल्ह्यांची नावे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता राज्य सरकारने महत्त्वाची माहिती दिली असून आता तुम्हाला हप्त्याचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजेच की तुम्हाला आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. जर तुम्हाला आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण तुम्हाला आता 3000 रुपये म्हणजेच की पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं म्हणजे तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे.
या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. eKYC जर तुम्ही eKYC केले तरच तुम्हाला आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं म्हणजे तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे, कारण की आता eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. दुसरं जे महत्त्वाचं काम आहे, तुमचं आता जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला आता मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी हप्त्याचा लाभ मिळेल. आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आता वर्ष म्हणजेच की प्रत्येक वर्षी तुम्हाला एक वेळेस KYC करावे लागणार आहे, कारण की आता KYC केले तरच हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला जे तुमचं आधार कार्ड आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आता हप्त्याची रक्कम ही मिळेल. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, म्हणजेच की कोणत्या 12 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहे, ते आपण सविस्तर पाहूयात. आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिला जो जिल्हा आहे तो आहे सांगली. आता सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिला जिल्हा आहे सांगली. आता सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये देखील मिळणार असून एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे देखील आता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे. पहिला पात्र जिल्हा आहे सांगली. त्यानंतरचा दुसरा जिल्हा आहे तो आहे यवतमाळ. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, यवतमाळ. आता यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता मोठ्या प्रमाणावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता यवतमाळ देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. गॅस सिलेंडर योजनेचे 800 रुपये तसेच 830 रुपये तसेच आता हप्त्याची रक्कम देखील वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो आहे जालना. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता जालना. आता जालना जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे बीड. आता बीड आणि जालना जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील या ठिकाणी 830 रुपये वाटप करण्यामध्ये येणार आहेत आणि हप्त्याचे देखील आता 3000 रुपये वाटप करण्यामध्ये येणारच आहेत. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये आता स्क्रीनवरती लक्ष द्या, यामध्ये सांगली, यवतमाळ, जालना आणि बीड जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पुढचा जो जिल्हा आहे तो आहे अकोला. आता अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहू शकता अकोला. आता अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, त्याचबरोबर हप्त्याची रक्कम आता वाटप करण्यामध्ये येणार आहे.
त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो आहे परभणी. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, परभणी असेल, बुलढाणा असेल, त्याचबरोबर धाराशिव, वाशिम आणि नांदेड जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर नांदेड, वाशिम, धाराशिव, बुलढाणा, परभणी, अकोला, बीड, जालना, यवतमाळ, सांगली, त्याचबरोबर आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्याचबरोबर पुणे जिल्हा असेल आणि मुंबई देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.